माझं नाव विराज देवराम झिंजाड आहे. मी चौथीत गेलो आहे आणि मी आज माझं आवडतं पुस्तक वाचून दाखवणार आहे. मी त्याच्यातले दोन पुस्तक वाचलेले आहे. पहिलं पुस्तक आहे मुला फुलांची गाणे गाणी. दुसरं पुस्तक आहे वारुळ आणि तिसरं पुस्तक आहे झिब्राची कथा. ती आत ते पुस्तक मी आत्ता वाचून दाखवणार आहे. हे सगळे पुस्तकं संजय ऐलवाड, संजय काका ऐलवाडचे होते. आता धड्याचं नाव आहे फळभाज्यांची गोडी. झिब्रा जिब जिब झिब्रा अत्यात अत्यंत हुशार हुशार समजदार समजदार चांग चांगल्या गोष्टी अंगी अंगीकरणारी अंगीकरणारी वाईट वाईट गोष्टीपासून दूर राह राहणारी. तीच तीच एकच अडचण. तिला फळभाज्यांच्या अजिबात आवड नव नसत. जेवणात जेवणात फळभाजी केली की झिब्रा झिब्रा गाल फुगवणार, नाक मुरडणार, चेहऱ्यावर ना ना नापसंतीचे भाव आणणार आणि न जेवताच ता तरातरा खोलीत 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 निघून जाय जा जाणार. बऱ्याच वेळ आई बाबांनी फळभाज्यांचे महत्त्व पटवून दिले पटवून दिले. त्यातून जीव जीवना जीवनासत्वे मिळतात. शरीर शरीर शारीरिक क्रिया सुर सुरळ सुरळीत चा चा चालण्यासाठी ते आवश्यक आवश्यक असल्याचे सांगितले. मात्र फळभाज्या खाण्या खाण्यास खाण्यास जि झिब्राचा नकार कायम. हुशार झिब्राच्या पुढे आईबाबांनीही हात टेकले. झिब्राच्या घरासमोर ब ब भलीमोठी रिकामी जागा. त्या गा त्या गाल जागेत तिच्या बाबांनी भाज भाज्या लाव लाव लावण्याचा नि निर्णय निर्णय घेतला. सुट्टीच्या दिवशी जम जमीन साफ केली. बाजारात बाजारातून विविध भाज्यांचे बी आणले. ते बी अंतर सोडून सरळ रेषेत मान मानतती मा मातीती मातीत लावले. या सर्व या सर्व कामात झिब्राची लुडबु लुड लुडबुड सुरू होतीच. बाबांच्या कृतीकडे ती ती बारकाईने बारकाईने पाहत होती. तरी भाज्या तिच्या नवा नवा आवडीच्या च्या म्हण म्हणून ती म्हणून ती फार आनंद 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 चेहऱ्यावर दाखवत दाखवत हो दाखवत नव्हती. बिया लावून झाल्यावर तिच्या बाबाने त्यावर पाणी टाक टाकले. चार दिवस चार दिवसांत बियाला अंकुर फुटले. मातीतून वर आलेल्या अंकुराचे झिब्राला कौतुक वाटले. उत्सुक उत्सुकता वा वा वाटले. त्या त्यानंतर रोज ती तिच्या तिच्या अंकुराला पाणी घालू लागली. शाळेत जाताना, परत आल्यानंतर त्या रोपाला पाहू लागली. बराच बराचसा वेळ भाज्या भाज्याच्या रोपाच्या सहवासात जाऊ लागला. आता मी.